हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या मुख्य रस्त्यावरील जुन्या विहिरीच्या कठड्याची संरक्षक भिंत पुन्हा ढासळली. मंगळवारी रात्री उशिरा झालेल्या या भूस्खलनामुळे गावात एकच खळबळ उडाली आहे. विहिरीजवळच्या घरांना धोका निर्माण झाल्यानं प्रशासनानं काही कुटुंबांना स्थलांतरित केलंय. हातकणंगले तालुक्यातील इंगळी इथल्या हुपरी ते रुई या रस्त्यावरील जुन्या 6 मोठ विहिरीचा कडा अचानक ढासळला. त्यामुळं विहिरीवरील 7 दुकानं बुडाली होती. 25 मे रोजी ही दुर्घटना घडली होती. त्यानंतर मंगळवारी रात्री उशिरा पुन्हा याच परिसरात भूस्खलन झालं. उरली सुरली संरक्षक भिंत ढासळून विहिरीत पडली. परिणामी आजूबाजूच्या घरांना आणि एका मशिदीला धोका निर्माण झालाय. त्यानंतर प्रशासनानं धोका असलेल्या कुटुंबांना गावातील शाळेमध्ये स्थलांतरित केलंय. या घटनेमुळं इंगळी गावात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान आमदार अमल mahadik यांनी सरपंच दादासाहेब मोरे यांच्यासह जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन 6 मोठ विहिरीचं बांधकाम लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी केली आहे. सलग 2 वेळा भूस्खलन होऊन संरक्षक भिंत ढासळल्यानं गावात खळबळ उडाली आहे. दरम्यान प्रांताधिकारी मौसमी बर्डे चौगुले, अपर तहसीलदार सुनील शेरखाने यांनी इंगळी गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली.